तकी देता संदेसवा, कोयलिया बोले अंबुवा डार पर, कोयलिया बोले सा ध नि सा.
नमस्कार. आज आपण इयत्ता सातवीच्या मराठी भाषेच्या पुस्तकातील 14वा धडा कवितेची ओळख या पाठावर आधारित प्रकल्पाला अनुसरून काव्यातून गणित त्रिकोणाचे प्रकार हा अभिनय प्रकल्प बघणार आहोत. कवितेच्या माध्यमातून गणित शिकण्याचा हा प्रयत्न. भाषा व गणित विषयांचा समवाय साधून मनोरंजनात्मक अध्यापन करण्याचा हा मानस. बघा तुम्हाला आवडतो का?
एके 14, 14 दुने 28, 14 एके 14, 14 दुने 28, माझी कंपॉस कुठे ग तू गेलीस? 14 त्रिक 42, 14 चौक 56, पेन्सिलला टोक करण्याचा कार्यक्रम झाला संपन्न. 14 पंचे 70, 14 सक 84, 14 पाचे 70, 14 सक 84, पट्टी आणि पेन्सिल यांची जोडी आहे हौशी. 14 साते 58, 14 आठे 112.
थांब, खोकला येतोय, खोकला येतोय, सकाळी घेतलास का काढा? खोकला येतोय, सकाळी घेतलास का काढा? कमलने बघा तरीही म्हटला 14चा पाढा. चला मुलांनो, सरळ बसा, ताट बसा, बसू नका वाकडे तिकडे. सरळ बसा, ताट बसा, बसू नका वाकडे तिकडे. सोहम मित्रा खिडकीतून बाहेर नाही, लक्ष दे इकडे. शाबास मुलांनो, बोलून झाले तुमचे पाढे घडाघडा. शाबास मुलांनो, बोलून झाले तुमचे पाढे घडाघडा. चला शिकूया आता आपण गणिताचा पुढचा धडा. तीन बाजू तीन कोनांची बंदिस्त आकृती म्हणजे असतो त्रिकोण. तीन बाजू तीन कोनांची बंदिस्त आकृती म्हणजे असतो त्रिकोण. त्रिकोणाचे प्रकार वेगवेगळे सांगेल बरे कोण?
बाजूंवरुनी तीन प्रकार, कोनांवरुनी तीन प्रकार. बाजूंवरुनी तीन प्रकार, कोनांवरुनी तीन प्रकार. प्रकारावरुनी ठरतात त्यांचे वेगवेगळे आकार.
छान. आता सांगा पाहू कोनांवरुनी प्रकार बरे कोणते? छान. आता सांगा पाहू कोनांवरुनी प्रकार बरे कोणते? तुमच्यापैकी कोण कोण हे जाणते?
लघुकोन त्रिकोण म्हणतात त्याला ज्याचे कोन 90 अंशापेक्षा असतात कमी. लघुकोन त्रिकोण म्हणतात त्याला ज्याचे कोन 90 अंशापेक्षा असतात कमी. तिघांची बेरीज 180 अंश येणार याची मात्र हमी.
काटकोन त्रिकोण असतो ज्याचा एक कोन असतो काटकोन. काटकोन त्रिकोण असतो ज्याचा एक कोन असतो काटकोन. सरळ मार्गी असतो बापडा ज्याचा त्याचा दृष्टिकोन.
विशालकोन त्रिकोण असतो तो ज्यांचा एक कोन असतो विशाल. विशालकोन त्रिकोण असतो तो ज्यांचा एक कोन असतो विशाल. हसमुख असतो सदा तो, हसा तुम्ही खुशाल.
शाबास मुलांनो, सांगितलेत अगदी बरोबर. शाबास मुलांनो, सांगितलेत अगदी बरोबर. समजले आहे तुम्हास त्रिकोणाचे प्रकार अगदी खरोखर. आता पाहू बाजूंवरूनी प्रकार. आता पाहू बाजूंवरून प्रकार. आकृत्यावरून करूया तेही अगदी साकार.
ज्यांचे तिन्ही बाजू समान तो असतो त्रिकोण समभुज. ज्यांचे तिन्ही बाजू समान तो असतो त्रिकोण समभुज. हुश, कोनही असतात समान म्हणून तेही असतात खुश. समद्विभुज त्रिकोणाच्या दोन बाजू दोन कोन असतात समान. समद्विभुज त्रिकोणाच्या दोन बाजू दोन कोन असतात समान. दोन्हीपैकी कुणी न मोठा कुणी न लहान.
आता विषमभुज त्रिकोण असतो ज्याच्या वेगवेगळ्या असतात तीनही बाजू. विषमभुज त्रिकोण असतो ज्याच्या वेगवेगळ्या असतात तीनही बाजू. काढून दाखव बरे हा त्रिकोण फळ्यावरती राजू. वा, आज शिकलो काव्यातून गणित आणि गणितातून उडवले काव्याचे तुषार. आज शिकलो काव्यातून गणित आणि गणितातून उडवले काव्याचे तुषार. इयत्ता सातवीचा आमचा वर्ग आहे हुशार.
धा नि सा नयो कलिया ना पर सा धा नि सा नयो कलिया ना.